येवला तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यकारिणीची निवड बिनविरोध पार पडली. यावेळी अध्यक्षपदी अविनाश शिंदे तर उपाध्यक्षपदी सुदर्शन खिल्लारे, पांडुरंग शेळके यांची निवड झाली. येवला तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यकारिणीची दोन हजार चोवीस पंचवीस साठी बिनविरोध निवड झाली. येवला येथील विश्रामगृहामध्ये रविवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता ही निवड प्रक्रिया पार पडली. अध्यक्षपदी दैनिक पुढारीचे येवला तालुका प्रतिनिधी अविनाश शिंदे तर उपाध्यक्षपदी एस के नाईनचे सुदर्शन खिल्लारे, दैनिक प्रहारचे पांडुरंग शेळके यांची निवड झाली. त्याचबरोबर कार्याध्यक्षपदी दैनिक सकाळचे बातमीदार संतोष विंचू यांची तर सरचिटणीसपदी भाऊलाल कुडके यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झाली. या पत्रकारांची बैठक ज्येष्ठ माजी अध्यक्ष पत्रकार राकेश गिरासे, माजी अध्यक्ष लक्ष्मण घुगे, भाऊलाल कुडके यांच्या पुढाकाराने खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. येवला तालुक्यातील सर्व दैनिकाचे प्रमुख पत्रकार संघाचे सदस्य झाले तर सर्वानुमते निर्णय घेत कुठल्याही पत्रकार संघाला संलग्न न होता स्वतंत्रपणे येवला तालुका मराठी पत्रकार संघाची दोन वर्षासाठी निवडणूक एकोप्याने बिनविरोध करण्यात आली. पत्रकारांचे संघटन महत्त्वाचे असून त्यासाठी सर्वांनी एकदिलाने काम करण्यासह येवला तालुका पत्रकार भवन उभारणं, अन्याय होणाऱ्या पत्रकारांच्या मदतीला धावून जाणं, सामाजिक बांधिलकी बाळगत पत्रकार दिनी उपक्रम, विविध कार्यक्रम राबविणं असा निर्णय यावेळी घेण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राकेश गिरासे, लक्ष्मण घुगे, भाऊलाल कुडके, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र करमासे यांनी मार्गदर्शन करून आपली भूमिका मांडली. सर्व इच्छुकांशी चर्चा करून एकमताने यावेळी कार्यकारिणीची निवड करण्यात आली. तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी अविनाश शिंदे, कार्याध्यक्षपदी संतोष विंचू, उपाध्यक्षपदी सुदर्शन खिल्लारे, पांडुरंग शेळके, सरचिटणीस भाऊलाल कुडके, सह सरचिटणीस संजय लोणारी, खजिनदार राजेंद्र शेलार, सह खजिनदार अनिल अलगट, संघटकपदी संतोष घोडेराव, सह संघटक शिवाजी भालेराव, समन्वयकपदी सुनील गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र परदेशी तसेच पत्रकार संघाच्या कार्यकारिणी सदस्यपदी दैनिक सकाळचे पत्रकार Bapusaheb Wagh, star twenty four fast न्यूजचे येवला तालुका प्रतिनिधी दीपक ढोकळे, कुमारभाई गुजराती, संतोष बटाव, डॉक्टर सीताराम बैरागी, विलास कांबळे, गोकुळ वाघ, दीपक सोनवणे यांची बिनविरोध सर्वानुमते निवड झाली. यावेळी रवींद्र करमासे, विलास पगारे, भीमाजी शिंदे, प्रमोद पाटील, सुदाम गाडेकर, सतीश गायकवाड, मयूर गुजराती, प्रवीण खैरनार, योगेश गंडाळ, रामनाथ क्षीरसागर, नारायण गुंजाळ, अशोक बद्रे, तुषार जेजूरकर, अनिल जाधव, रोहन वावधने, संतोष बटाव, देवराम कदम, भगवान रोठे, अनुराग जोशी, मुकुंद आहिरे, एकनाथ भालेराव, धर्मा पारखे, शिवाजी पळसकर, पोपट मढवई, भगवान दाने आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.
परंतु आपण निवडणूक घेत असताना आपल्या पाठीशी कुठलाही पत्रकार संघाचं लेबल नाहीये. कारण आपण सर्वांना सांगितलं, आपण नंतर निर्णय आपण तो घेऊ ज्यावेळेस आपली काही.
आणि मला पण कार्याध्यक्ष पदाची संधी दिली. लालाभाऊ सरचिटणीस झाले. बनवून आणायला टोचन लावायचं काम आम्ही नक्की करू आणि त्यांच्या कार्यकाळात चांगलं.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.